ज्योती उर्फ guru maa मुंबईच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणारी तृतीयपंथीयांची स्वयंघोषित आध्यात्मिक गुरु. मुंबईतल्या वेगवेगळ्या भागांमध्ये तिचे अनेक अनुयायी आहेत. गुरुवारी या गुरुमाचे अनेक अनुयायी मुंबईच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या बाहेर गोळा झाले होते. कारण होतं पोलिसांनी गुरुमाला केलेली अटक. तिचे अनुयायी पोलिसांकडे त्यांच्या माला सोडण्याची मागणी करत होते, पण साहजिक पोलिसांनी त्यांची मागणी धुडकावून लावली. ज्योती उर्फ गुरु माला पोलिसांनी अटक करण्याचं कारण म्हणजे बनावट कागदपत्र बनवून तिचं भारतातलं वास्तव्य. पण गुरुमाच्या चौकशीमध्ये पोलिसांना एका मोठ्या रॅकेटचा उलगडा झाला. हे रॅकेट होतं बांगलादेशी नागरिकांना अवैधरित्या भारतात आणण्याचं. आपल्या नेटवर्कचा वापर करून तिने आतापर्यंत दोनशे पेक्षा जास्त बांगलादेशी नागरिकांना भारतामध्ये आणल्याचं समोर आलंय. पोलिसांच्या तपासातली सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे गुरुमाचं खरं नाव babu ayan khan असून ती स्वतः तीस वर्षांपूर्वी बनावट कागदपत्र तयार करून भारतामध्ये आली होती. बांगलादेशी नागरिकांना भारतामध्ये आणण्याचं रॅकेट, ते मुंबईतल्या म्हाडाच्या वेगवेगळ्या घरांवरती कब्जा करून पैसे उकळणं, गुरुमाचे सगळे कारनामे आता समोर आलेत. पण मुंबईतल्या गुरुमाचं बांगलादेशी लोकांना भारतामध्ये आणण्याचं रॅकेट कसं काम करायचं, बांगलादेशी लोकांची बनावट कागदपत्र कशी बनवली जायची, त्या लोकांना भारतामध्ये आणून गुरुमा त्यांच्याकडून कोणती कामं करून घ्यायची, गुरुमाचं साम्राज्य नक्की किती मोठं होतं, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. मागच्या काही दिवसांपासून मुंबईमध्ये अवैधरित्या राहणाऱ्या बांगलादेशी घुसखोरांवरती पोलिसांकडून कारवाई सुरू आहे. काही दिवसांपूर्वी शिवाजीनगर पोलीस आणि अँटी टेररिझम सेल यांनी रफिक नगरमध्ये याच कारवाईचा भाग म्हणून आठ तृतीयपंथीयांना ताब्यात घेतलं. हे सगळेजण बांगलादेशी घुसखोर असल्याचा पोलिसांना संशय होता. पोलिसांनी अटक केलेल्या आठ जणांमध्ये गुरुमा उर्फ ज्योतीचा सुद्धा समावेश होता. पोलिसांनी ज्योतीला कस्टडीत घेऊन तिची चौकशी केली तेव्हा तिने मी भारतीय नागरिक असल्याचा दावा करत आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इतर कागदपत्र पोलिसांना दाखवली. सगळी कागदपत्र आहेत म्हणून चौकशी करून पोलिसांनी तिला सोडून दिलं. पण त्यानंतर पोलिसांनी ज्योतीने पुरावे म्हणून सबमिट केलेल्या आधार कार्ड आणि पॅन कार्डचं व्हेरिफिकेशन केलं तेव्हा ही सगळी कागदपत्र बनावट असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. त्यामुळं पोलिसांचा ज्योतीवरचा संशय वाढला. त्यानंतर शिवाजीनगर पोलिसांच्या एका पथकाने गुरुवारी सोळा ऑक्टोबरला ज्योतीला चौकशीसाठी ताब्यात घेतलं आणि चौकशीमध्ये एक एक करत ज्योतीचे सगळे कारनामे समोर आले. ज्योती फक्त बनावट कागदपत्र बनवून भारतामध्ये राहत नव्हती, तर तिचं स्वतःचं बांगलादेशी नागरिकांना बनावट कागदपत्र बनवून भारतामध्ये आणण्याचं एक नेटवर्क असल्याचं पोलिसांच्या तपासामध्ये समोर आलंय. साधारण तीस वर्षांपूर्वी ज्योती पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबाद बॉर्डरवरून भारतामध्ये आली होती. त्यानंतर मुंबईमध्ये येऊन तिने तिची बनावट ओळख तयार केली. भारतात आल्यावरती तिने बनावट जन्मदाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड अशी अनेक कागदपत्र तयार केली. त्या आधारे आपण भारतीय नागरिकच असल्याचं ती लोकांना भासवायची हळूहळू तिने मुंबईतल्या तृतीयपंथी समाजामध्ये आपलं बस्तान बसवायला सुरुवात केली. मग आपल्या ओळखीच्या आणि बोलण्याच्या जोरावरती तिने स्वतःला तृतीयपंथीयांची आध्यात्मिक गुरु म्हणून घ्यायला सुरुवात केली. पुढे ज्योती गुरुमा बनली आणि मुंबईतले अनेक तृतीयपंथीय तिचा आशीर्वाद घेण्यासाठी तिच्या घराबाहेर गर्दी करू लागले. मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्योती उर्फ गुरुमाचे तीनशे पेक्षा जास्त अनुयायी तयार झाले. पण या कथित आध्यात्मिक गुरुच्या ओळखीच्या आडून ज्योतीचं एक वेगळंच कांड सुरू होतं. पोलिसांच्या तपासात समोर आलेल्या माहितीनुसार ज्योती बांगलादेशी लोकांना बेकायदेशीररित्या भारतामध्ये आणण्याचं नेटवर्क चालवायची. या नेटवर्कच्या माध्यमातून तिने जवळपास दोनशे पेक्षा जास्त बांगलादेशी नागरिकांना भारतामध्ये प्रवेश मिळवून दिल्याचं सांगितलं जातंय. काही माध्यमांमधल्या बातम्यांनुसार तिचं नेटवर्क बांगलादेशी नागरिकांना पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबाद बॉर्डरवरून भारतामध्ये प्रवेश मिळवून द्यायचं. एकदा का मुर्शिदाबाद बॉर्डरवरून या लोकांना भारतामध्ये प्रवेश मिळाला की मग या लोकांना काही दिवस कोलकात्यामध्ये ठेवलं जातं. चार ते पाच दिवस या बांगलादेशी नागरिकांना कोलकात्यामध्ये ठेवल्यावरती त्यांचं बनावट जन्म प्रमाणपत्र, बनावट स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट बनवलं जातं. एकदा काही कागदपत्र तयार झाली की मग या नागरिकांना मुंबईमध्ये आणलं जायचं. अशा पद्धतीनं ज्योतीनं आपल्या नेटवर्कच्या माध्यमातून अनेकांना अवैधपणे बांगलादेशमधून भारतात आणल्याचं आता उघड झालंय. एकदा हे लोक मुंबईमध्ये आले की मग ज्योती त्यांना शिवाजीनगर भागातल्या तिच्या मालकीच्या खोल्यांमध्ये ठेवायची. एका रूममध्ये साधारण तीन ते चार लोकांना ठेवून त्यांच्याकडून ज्योती दर महिन्याला पाच हजार ते दहा हजार रुपये भाडं वसूल करायची. पोलिसांना संशय आहे की ज्योतीने यापैकी अनेक लोकांना वेश्याव्यवसाय करण्यासाठी भाग पाडले. तसंच अनेकांना तिने जबरदस्ती लिंग परिवर्तन करायलाही भाग पाडल्याचा पोलिसांना संशय आहे. त्या दृष्टीने आता पोलिसांचा तपास सुरू आहे. पण ज्योतीचे कारनामे फक्त बांगलादेशी घुसखोरांचं नेटवर्क आणि त्यांना चुकीच्या कामात ढकलून पैसे उकळणं एवढ्यापुरतंच थांबत नाही. ज्योतीच्या तपासामध्ये तिने मुंबईतल्या म्हाडाच्या अनेक फ्लॅटवरती आणि झोपडपट्ट्यांवरती अवैधरित्या कब्जा केल्याचंही समोर आलंय. मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये म्हाडाच्या जवळपास दोनशे पेक्षा जास्त घरांवरती ज्योतीने कब्जा केलाय. कब्जा केलेली घरं भाड्याने देऊन त्यातून ती महिन्याला लाखो रुपये कमवायची. काही माध्यमांमधल्या बातम्यांनुसार ज्योती झोपडपट्ट्या हडप करण्यासारख्या गुन्ह्यांमध्ये सुद्धा सहभागी होती. एक घर खाली करण्यासाठी ती लोकांकडून साधारण एक ते दोन लाख रुपये घ्यायची असंही सांगण्यात येतंय. ज्योतीच्या नावावरती मुंबईच्या रफिकनगर, गोवंडी या भागांमध्ये वीस पेक्षा जास्त प्रॉपर्टी असल्याचं उघड झालंय. पोलिसांच्या तपासातली सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे गुरुमाचं खरं नाव babu ayan khan असून एक एक करत हे सगळे कारनामे समोर आल्यावरती आता पोलिसांनी बाबू खान उर्फ ज्योतीच्या विरोधामध्ये भारतीय न्याय संहितेच्या बेकायदेशीर वास्तव्य, मानवी तस्करी आणि बनावट कागदपत्र बनवणं, फसवणूक या अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. बांगलादेशी नागरिक असल्याने ज्योतीच्या विरुद्ध पासपोर्ट कायदा एकोणीसशे पन्नास, फॉरेनर्स ऑर्डर्स एकोणीसशे अठ्ठेचाळीस, परदेशी नागरिक कायदा एकोणीसशे शेहेचाळीसच्या वेगवेगळ्या कलमांअंतर्गतही गुन्हा दाखल झालाय. ज्योती सध्या पोलीस कोठडीमध्ये आहे.
सध्या पोलिसांकडून ज्योतीसोबत बांगलादेशी नागरिकांना भारतात आणण्याच्या नेटवर्कमध्ये आणखी कोण कोण सोबत होतं, तिने एकूण किती बांगलादेशी लोकांना भारतामध्ये आणलं, ज्योतीने कुणाच्या मदतीने अवैधरित्या म्हाडाची घरं ताब्यात घेतली, या सगळ्याची चौकशी सुरू आहे. पण मूळ बांगलादेशी असलेली ज्योती जवळपास तीस वर्षांपासून बनावट कागदपत्र बनवून भारतामध्ये राहते. इथं स्वतःची कथित गुरु म्हणून ओळख तयार करते, मोठं साम्राज्य उभं करते. तर याबद्दल एवढी वर्ष कुणालाच कसं कळत नाही असा सवालही नागरिकांकडून विचारला जातोय. त्यामुळं आता या केसमध्ये आणखी कोणती नवीन माहिती समोर येणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.